देखिए, 12 cm red and green 2 in 1 है। ये 140 रुपये का बॉक्स आता है। ये प्लेन है, ये 160 रुपये का पैकेट आता है। इसके अंदर अलग अलग 5 in 1 आप अगर लेते हैं ना, 200 रुपये का पैकेट आता है। ये 250 रुपये के अंदर 7 वंडर आएगा, सातों अलग अलग कलर के कलरफुल फुलझड़ी आएगी। इससे बड़ा चाहिए तो वंडर ये पैकिंग आया हुआ है, मिलीनियम मिक्स।
Okay
इसमें 6 कलर की अलग अलग फुलझड़ी मिलेगी, कलर और प्लेन दोनों साथ में आएंगे।
ओके
ये वाला आपको 300 रुपये का डब्बा आएगा। उसके बाद अगर आप लेंगे तो 30 cm आएगा, इससे बड़ा वाला आएगा। ये 280 का पैकेट आएगा, 5 पीसेस का पैकेट है।
okay okay
इसके बाद ले लेंगे आप तो 60 cm है, 60 cm का आपको आएगा 300 का।
okay.
उसके बाद में ये लेंगे तो 100 सेंटीमीटर है, ये 400 का आएगा।
एक पॅकेट ना? Okay. Hi everyone, welcome back to my new blog video. तर मित्रांनो, तुमच्या सांगण्यानुसार मी परत एकदा फटाक्याचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तुम्ही सारखे तुमचे कमेंट येत होते की स्वस्त फटाके दाखवा, स्वस्त फटाके दाखवा, म्हणून तुमच्यासाठी आज मी मालाडला आलेलो आहे. मालाड वेस्ट इथे ना होलसेल फायरवर्कचं दुकान आहे. मालाड स्टेशनवरनं बघा, इकडनं मालाड स्टेशन आहे समोरून, तिकडनं तुम्ही आले ना 5 मिनिटाच्या अंतरावरती इथे समोर बघू शकता तुम्ही, हे फटाक्याचं दुकान आहे. तर चला मित्रांनो, बघूया कुठले कुठले व्हरायटीचे आणि फटाके आलेले आहेत आणि काय काय रेट आहेत, सर्व तुमच्याबरोबर शेअर करीन. तर व्हिडिओवर असाच कंटिन्यू करा आणि जर माझ्या व्हिडिओवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन नक्की दाबा की जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी भेटणार आहेत. तर चला करूया व्हिडिओला स्टार्ट. आलेलो आहे मित्रांनो आपण. हे दादा आहेत. दादा, नाव काय तुमचं
माझं नाव गणेश म्हात्रे.
आणि हे दुकानाचं नाव काय?
हे राजेश प्रोव्हिजन स्टोर.
राजेश. आणि इकडचा ॲड्रेस काय आहे सर?
हे मामलेदारवाडी मालाड वेस्टला लिबर्टी गार्डन जायच्या रस्त्यालाच आहे.
ओके. तर तुमच्याकडे काय काय व्हरायटी आलेल्या आहेत नवीन नवीन फटाक्याचे?
आमच्याकडे A to Z variety तुमच्या सर्व भेटले तुम्हाला.
हो,
पार्टी पॉपर्स पासून ते लग्नाच्या इव्हेंट पासून ते फटाके वटाके सर्व शॉर्ट्स पासून.
फटाके 12 महिने असतात का इथे?
यस, 12 महिने आपलं दुकान आहे.
बघा मित्रांनो, 12 महिन्याचं होलसेलचं शॉप आहे हे राजेश फायरवर्क म्हणून. तर नक्की एक विजिट द्या. तर चला बघूया आपण काय काय व्हरायटीचे फटाके आलेले आहेत आणि काय काय रेट आहे ते सगळे तुमच्याबरोबर शेअर करीन. व्हिडिओ असाच कंटिन्यू करा मित्रांनो. चला दाखवता का कशापासून स्टार्ट करणार आहे?
हो या स्टार्ट करणार आहे स्वस्त आणि मस्त वस्तू. हा सिंगल पीस आहे बांबू, 50 रुपयापासून स्टार्ट आहे.
बघा मित्रांनो, 50 रुपयापासून स्टार्टिंग तुम्हाला शॉर्ट्स आहे.
त्यात तुम्हाला भेटणार 3 पीसवाला भेटणार आहे, 350 पासून स्टार्ट आहे रेंजिंग.
350 रुपयाला 3 पीस असतात ना याच्यात?
हो, 3 पीस आहेत. याच्यामध्ये 2 पीसवाले भेटणार 250 रुपये.
दोन.
एक साईज मोठी आहे, कलर शॉर्ट आहे, वरती मल्टी कलर होणार आहे.
हे सगळे कलर शॉर्ट्स आहेत. याची काय रेट आहे?
हे 250 रुपये.
ओके
नंतर 12 शॉट भेटणार आहे, एकदा लावलं की कंटिन्यू 12 वेळा जाणार आहे. हे 250 रुपयाचं आहे.
ओके, 250 रुपयाला आहे मित्रांनो.
दुसरं एक आहे स्वस्त चांगलंवाला 180 वाले एक आहे.
याचं काय नाव आहे?
हे पण 12 शॉर्ट्स आहेत.
हे कुठल्या कंपनीचं आहे? सनचं.
हे हां सन वंडरचं आहे.
हे किती प्राईस बोलले?
हे 180 आणि 250 रुपये अलग अलग.
250 रुपये.
हो, त्यात दुसरं एक मोठं भेटणार आहे, 25 शॉट आहे.
ओके. हां, ओके. त्याची प्राईस काय बोलले?
त्याही प्राइस आहे ना तुम्हाला 450 रुपये. मोठा भेटणार आहे, 30 शॉट आहे, 550 रुपयाला.
अजून 550 रुपयाला.
हो,
ओके. याच्यात किती 30 शॉर्ट असतात ना?
30 शॉट.
अजून शॉर्टमध्ये मोठे शॉर्ट्स आहेत का तुमच्याकडे?
हे बघा, सर्वात मोठे शॉट आहेत, सिंगल पीस आहे, मोठा बांबू आहे, 500 रुपयाला फक्त.
बापरे, किती 2-2.5 फुटाचा असेल ना?
जास्त जास्त मोठा आहे, 5 इंचा बांबू आहे.
ओके. तर हा किती हाईट किती जाते याची?
हे जायला ऍटलिस्ट 25 ते 30 माळेपर्यंत
ओके. तर कितीला? 500 रुपयाला.
500 रुपयाला.
बघा मित्रांनो, 500 रुपयाचा शॉर्ट्स आहे एवढा मोठा. 500 रुपयाला या आणि नक्की घेऊन जावा. अजून काय काय आहे गणेश भाऊ आपल्याकडे?
हे बघा, हे लहान पोरांसाठी आहे, पॉपअप अँग्री त्याला आपके बार बोलतात ना, ते आहे.
अच्छा, अँग्री बर्ड. हे किती पीसचं आहे?
हे 250 रुपयाला तुम्हाला पूर्ण बॉक्स भेटणार. 10 बॉक्स आहेत, 10 बॉक्स आतमध्ये.
किती पीस आहेत आपल्या आतमध्ये? 10 बॉक्स आहेत 250 रुपयामध्ये.
हा हो, ती आहे वंडर्स म्हणून, हे पण सेम रेटला आहे, 250 रुपयालाच.
ओके ओके. त्याच्यात पण 10 पीस आहेत.
हो,
हे बघ, याच्या पुढे नाही दादा आपल्याला दाखवणार आहेत काय काय आहेत ते. दादा, तुमचं नाव काय?
विक्की.
विक्की भाऊ दाखवणार आहे आपल्याला काय. हे बघा मित्रांनो, मटका पाऊस दाखवत आहेत.
हा बघा,
हे बघा, पाच मटक्याचा पीस आहे.
5 पीसचा सेट आहे.
कितीला भेटणार हा?
हे पडणार तुम्हाला 180ला.
ओके.
नंतर हा 5 पीस मोठा आहे, त्याचा साईज मोठा आहे.
हा पण 5 पीसचा बॉक्स आहे. ते याचं काय प्राईस आहे?
त्याचा प्राइस आहे 250 रुपये.
250 रुपये. ओके.
त्याच्यापेक्षा मोठा 12 पीस आहे, सॉरी
12 पीस आहेत. हां, 12 पीसचा आहे बघा मित्रांनो बॉक्स आहे. ते एक बॉक्स कितीला आहे हा?
550.
550ला. बघा 12 पीस आहेत मित्रांनो आणि मोठे मोठे पाऊस आहेत. याच्यापेक्षा काय मोठे आहे का तुमच्याकडे अजून?
ह्याच्यापेक्षा मोठा ही आहे दादा, गिफ्ट पॅक 4 पीस वाला,
गिफ्ट पॅक म्हणून आहे. बापरे मित्रांनो, बघा केवढे मोठे मोठे पाऊस आहेत. 4 पीस आहेत. काय काय रेंजमध्ये येते?
700 रुपये 4 पीस.
700 रुपयाला 4 पीस. हे किती लावल्यावर किती वेळ तरी चालतंय हे?
हा चालणार तुम्हाला 45 सेकंड चालणार.
45 सेकंड.
क्रॅकलिंग पण आहे सोबत,
क्रॅकलिंग पण होतं, म्हणजे स्पार्क पण होतं आणि क्रॅकलिंग पण होतं.
स्पार्क पण होतं आणि क्रॅकलिंग पण होतं, दोघं आहे.
आता काय दाखवत आहे?
अच्छा, लार्ज साईज मध्ये पाऊस आहे, डबल एक्सेल म्हणून.
मोठ्या साईजमध्ये. त्याची काय रेंज आहे?
हा पूर्ण 10 पीसचा सेट आहे, 10 पीसचा सेट आहे.
10 पीसचा सेट आहे. ओके. तर काय रेट आहे?
हा पडेल तुम्हाला 800 रुपये, 10 पीस मोठा.
800 रुपयाला 10 पीसचा बंडल आहे. एक युनिट आहे मित्रांनो, 800 रुपयाला सांगतायत. ये क्या बडा आयटम लेके आए विकी भाई?
ये 100 शॉट आहे सर,
100 शॉर्ट्स आहेत, 100 शॉर्ट्स आहेत.
100 शॉट.
याची काय रेट आहे?
हा येईल तुम्हाला 1050,
1050मध्ये 100 शॉर्ट्स आहेत बघा मित्रांनो, 100 शॉर्ट आहे आणि क्रॅकलिंग पण आहेत.
100 शॉट क्रॅकलिंग.
आता काय दाखवतात विकी भाऊ?
अभी ये देखिए छोटा बच्चे लोग का फैंसी आइटम, ये पड़ेगा आपको 250.
ओके, 250
फिर ऐसा लाल लवंगी आएगा,
लवंगी. इसका क्या रेट है?
ये पड़ेगा ओनली 190 रुपीज़, 10 पीस.
190 में 10 पीस आएगा. ओके.
हा पण युनिक एक आयटम आहे, फॅन्सी आयटम आहे.
ओके, पॉवर पॉट. किती पीस आहेत त्याच्यात?
याच्यामध्ये 10 पीस आहे.
तर काय प्राईस आहे याची?
हा पडेल 250ला.
ओके. हे बघा मित्रांनो, रसी बॉम्ब आहे हा. काय रेट आहेत रसी बॉम्बचे?
ये स्टँडर्ड बॉम्ब है रस्सी.
ओके, स्टँडर्ड कंपनीत रस्सी बॉम्ब आहेत मित्रांनो. काय रेट आहे याची?
ये 100 रुपये का एक पैकेट है.
100 रुपयाला एक पॅकेट आहे.
पूरा बंडल लेंगे तो 450 का पड़ेगा, 450, 450.
पूरा बंडल 450 रुपये में, मतलब पाँच का क्या 10 का युनिट?
पाच का.
5 का युनिट 450 रुपये में. ओके. धमाक्यामध्ये मग काय काय विकी भाऊ तुमच्याकडे?
धमाकाला आपल्याकडे आहे दादा, हे बघा.
जोकर.
जोकर.
अच्छा, तर हे काय काय रेट आहे याचे?
4 इंच आहे.
ओके, काय रेट काय आहे?
हा पडेल 280ला.
280ला 10चं युनिट.
10चा.
200, 280ला. ओके.
280ला. अब ये टू साउंड है, डबल धमाका.
टू साऊंड, डबल धमाका.
ये पड़ेगा 300.
300 में 10 पीस.
10 piece, 3 shots.
okay. Three shot का क्या रेट है?
ट्रिपल बार, ट्रिपल बार आपको आएगा ये 250, 5 पीस.
ट्रिपल बार 250 में 5 पीस. ओके. हा, तर विकी भाऊ, काय दाखवणार आहेत आता तुम्ही?
अभी मैं आपको दिखाता हूँ रॉकेट.
रॉकेट स्टार्टिंग कहाँ से है अपने पास?
रॉकेट अपने पास बेबी रॉकेट आएगा.
ओके, इसका यूनिट का कितना आएगा?
10 पीस का, 10 पीस का यूनिट है ये. ये पड़ेगा आपको 390 का
हाँ, क्या रेट है इसका? 390 रुपयाला 10 पीसचं युनिट आहे.
10.
ओके, अजून?
उससे फिर बड़ा आएगा,
ये अच्छा,
ये पड़ेगा 480 का.
480 का कितना? एक पाँच पीस, आधा यूनिट, 5 पीस का यूनिट आएगा.
पाँच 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 पीस का सेट आएगा. फिर उसी में एक कलर रॉकेट आएगा.
ओके, इस 10 पीस का सेट आएगा स्टैंडर्ड का.
ये पूरा आएगा 10 पीस का सेट. ये पड़ेगा 550 का.
ये कौन सा कंपनी का है?
कलर रॉकेट है.
कौन सा कंपनी का है?
ये रत्ना का.
ओके, कितने का आएगा?
550 का.
550 रुपयाला आहे मित्रांनो. बघा, 10चं युनिट आहे. क्रॅकर में क्या दिखा रहे हो विकी भाई?
क्रैकर में देखिए म्यूजिकल आइटम है, श्री कृष्णा का आएगा,
ओके ओके, मतलब बजेगा.
बजेगा एकदम म्यूजिक, म्यूजिक का आवाज के संग.
ओके, इसका क्या रेट है?
ये पड़ेगा 250.
250 में कितना पीस आता है अंदर?
इसके अंदर आएगा आपको 10 पीसेस एक बॉक्स में.
10 पीसेस. ओके, और क्या है क्रैकर में?
फिर ये क्या आएगा, ये कलर चेंजिंग बटरफ्लाई.
बटरफ्लाई, इसका क्या रेट है?
ये पड़ेगा 280 का दो बॉक्स, दो बॉक्स.
280 का दो बॉक्स. ओके
फिर आएगा ये मियाँ बीवी फाइटर.
ओके
मियाँ बीवी आपस में लड़ते हैं ना, वैसा एक फाइटर है.
ओके,
ये आपको पड़ेगा 5 पीस का सेट आएगा, ये आपको पड़ेगा 350 का.
हाँ, 350 में. ओके, क्या आइटम है?
ये आएगा वनिता जेली, क्रैकलिंग फुहारा है, बच्चे लोग का आइटम है, फैंसी आइटम है.
क्रैकरिंग पूरा वाला. ओके, कैसा है ये?
ये पड़ेगा 280 का.
280 का.
पेंसिल में आया मोटो पेंसिल है, कैंडल है, मल्टी Colour candle.
मोटू पेंसिल. Okay,
ये पड़ेगा आपको 180 का
180 का एक पीस सिंगल बॉक्स.
सिंगल बॉक्स.
और पाँच का
5 पीस का सेट आएगा, ये पड़ेगा 550.
ये कितने में? 550 में. ओके,
वैसे सारे कैंडल्स ही है, अलग अलग वैरायटी है.
दरबार कैंडल. ओके, बहुत सारा कॅन्डल का व्हरायटी आहे मित्रांनो. या, विजिट मारा आणि घेऊन जावा. खूप छान असे होलसेल रेटमध्ये फटाके भेटतील इथे तुम्हाला. अनार में क्या क्या है?
अनार में छोटा साइज है पहले फ्लावर पॉट,
छोटा फ्लावर पॉट, ये स्मॉल साइज है. कैसा यूनिट है?
ये पड़ेगा आपको 480 का.
480 का 5 या 10 का यूनिट?
5 का.
5 का युनिट 480 का.
480.
अभी के बाद स्टँडर्डमध्ये पाऊस नाही आहेत का आपल्याकडे?
स्टँडर्ड मध्ये पाऊस आहे ना दादा, बघा ना.
हे स्टँडर्डचा स्मॉल आहे.
स्मॉल आहे, बिग आहे, स्पेशल आहे.
ओके ओके. तर काय काय रेट आहे याचे?
हा 1000 रुपये युनिट आहे.
1000 रुपये युनिट.
युनिट.
अच्छा,
हा आहे 1200 रुपये युनिट.
1200 रुपये युनिट, 1400 रुपये युनिट.
हा आहे 1400 रुपये युनिट. स्टँडर्ड कंपनी का है.
ओके.
ये पड़ेगा आपको 400 रुपये यूनिट.
10 पीस का 400 रुपया या 5 पीस, 4 पीस का युनिट आहे.
चार पीस का, चार पीस का एक युनिट है.
अच्छा, 4 पीसचा एक युनिट आहे मित्रांनो चक्रीचं, 400 रुपयाला, म्हणजे 100 रुपयाला एक पीस बसणार आहे.
400 रुपये. आणि नंतर हा आहे
चक्कर बिग, याचं पण 4 पीसचा युनिट आहे.
चक्कर बिग. चार पीसचा युनिट आहे.
याचे काय रेट आहे?
हा आहे 300 रुपये.
300 रुपयाला. ओके. तर विकी बा, फुलझडीमध्ये काय आयटम आहेत आपल्याकडे?
फुलझडीमध्ये बघा, स्टार्टिंग आहे.
स्टार्टिंग पूनमची काय रेट आहे?
पूनमची. 60 रुपये.
60 रुपये. याच्यात किती 10 बॉक्स असतात ना आतमध्ये?
10 बॉक्स असतात.
60 रुपयाला 10 बॉक्स आहेत बघा मित्रांनो.
10 बॉक्स. हा 80 रुपये.
याच्या चंदा 80 रुपयाला 10 बॉक्स मित्रांनो, एक युनिट.
चंदा. आणि हा आहे साईबाबा, हा आहे 90 रुपीज.
आणि साईबाबा 90 रुपयाला साईबाबाचं एक युनिट आहे मित्रांनो, 10 पकडचं. तर मित्रांनो शॉपचे ऑनर आहेत, आपण त्यांच्याबरोबर पण बोलूया आणि ते पण आपल्याला ना फुलझडीचे ना चांगले चांगले व्हरायटी दाखवणार आहेत आणि त्याचे रेट पण सांगणार आहेत. तर दादा तुमचं नाव काय आहे?
मेरा नाम शंभू राजपूत है, तो ठाकुर भाई के हिसाब से मेरे को पहचानते हैं लोग।
ओके
देखिए 12 cm red and green 2 in 1 है, ये 140 रुपये का बॉक्स आता है। ये प्लेन है, ये 160 रुपये का पैकेट आता है। इसके अंदर अलग अलग 5 in 1 आप अगर लेते हैं ना, 200 रुपये का पैकेट आता है। ये 250 रुपये के अंदर 7 वंडर आएगा, सातों अलग अलग कलर के कलरफुल फुलझड़ी आएगी। इससे बड़ा चाहिए तो वंडर ये पैकिंग आया हुआ है मेरे मिक्स, इसमें 6 कलर की अलग अलग फुलझड़ी मिलेगी, कलर और प्लेन दोनों साथ में आएंगे।
okay ओके
ये वाला आपको 300 रुपये का डब्बा आएगा। उसके बाद अगर आप लेंगे तो 30 cm आएगा, इससे बड़ा वाला आएगा। ये 280 का पैकेट आएगा, 5 पीसेस का पैकेट है।
okay okay
इसके बाद ले लेंगे आप तो 60 cm है, 60 cm का आपको आएगा 300 का।
okay,
उसके बाद में ये लेंगे तो 100 सेंटीमीटर है, ये 400 का आएगा।
एक पैकेट ना? ओके. तो आपका शॉप का एड्रेस क्या है?
हमारा शॉप का एड्रेस शॉप नंबर 4 PM Gangarchal, Mamlatdarwadi, Malad West, Mumbai.
बहुत बहुत शुक्रिया सर. चला तर मित्रांनो, व्हिडिओ इथेच एंड करूया. भरपूर वेळ झाला आहे आणि जास्त मोठा व्हिडिओ पण बनवायला नको, म्हणून व्हिडिओ इथेच एंड करूया. जर व्हिडिओवर काय आवडला असेल तर एक कमेंट करून नक्की कळवा आणि जर व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून चांगले चांगले नवीन व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ इथेच एंड करूया. बाय.